बुशी डॅमला जे मेन बुशी डॅमचे जे स्टेप्स आहेत ते आलेलो आहो आणि तुम्ही बघता आज संडे आहे, ते कवर क्राऊडेड आहे आणि आम्ही लिटरली भिजतो आणि लय मजा घेतो आम्ही लिटरली. <laughs> लय मजा येते, लय मजा येते. <laughs>
Good morning. आजचा डे थ्री. हर्षू, काय चालू आज आपण? बोला, काय दिसेल नाही, अख्खा फॉग फॉग फॉग. <laughs> बापरे. आणि आम्ही चाललेलो आहो बुशी डॅमला. बुशी डॅमचे वेचा एंट्रन्स एकदम भरलेला आहे पाण्याशी आणशी. तुम्ही बघितला, आम्ही पॅन्ट वगैरे फोल्ड केलेले आहे आणि सगळेजण क्रॉस करून येतात. क्रॉसिंग झालेली आहे. आता आम्ही जावाच्या बुशी डॅमला. आज संडे आहे, ते थोडी क्राऊड दिसते आणि फटाफट आणशी थोडे फोटो बिटो काढू आणि निघू आम्ही आणशी. पाणी भरलेलं आहे, पाण्याशी चाललेलो आहो. बघितला तुम्ही, पॅन्ट वँट फोल्ड केलेले आहे. आणि आता आपण पुढे जाऊ. आहे आपला बुशी डॅम, ते डॅम आहे, ते स्टेअर्स आहे, ते बसून आपण मगशी थोडा फोटो काढू आणि येऊ. तर पाऊस आलेला आहे, आम्ही सगळे शेड मध्ये आलेलो आहोत. आणि
तर गरम गरम चहाची आता मजा घेवायची आहोत आम्ही.
खाशील?
मॅगी.
हा, आम्ही चहा पिऊ आणि जशवी मॅगी खावाची आहे.
मॅगी.
हा,
दोन मॅगी द्या दोन.
आणि प्रवरनी मॅगी मागविलेली आहे, त्यांची मॅगी बनवते आणि ताई आमचे बघी चहा बनवते. ताई, स्पेशल चहा होणार ना?
हा, इलायची अद्रक, इलायची अद्रक.
काय काय टाकणार? चालू
हो, गरम गरम चहा आणि मॅगी बनवायचा.
मी मॅगी बुशी डॅम वर नवीन आम्ही ओपन केलेला आहे.
<laughs> कोणाला येवायचं असेल तर या नक्की.
बुशी डॅम वर आम्ही नवीन आमचा धाबा ओपन केलेला आहे. मी मॅगीवाला आहो आणि हर्षू चहावाली आहे.
चहावाली.
बुशी डॅमला आलेलो आहो. जशवी, कसं वाटतं तुला बुशी डॅमला?
लय मस्त.
हर्षू, प्रवर मस्त.
एकदम मस्त वाटते.
आणि एकदम बघितला तुम्ही, आज संडे आहे, ते सगळे लोक भरलेले आहे आणि एकदम. आणि आम्ही आता थोडे टायमान स्टेप्सवर जाऊ आणि मगशी आहे थोडा फोटोशूट वगैरे करू आणि मगशी बॅक टू विला.
हा, चालेल चालेल. आजचा दिवस आमचा एकदम बरा गेला. आम्ही बुशी डॅमला आलो, एकदम एन्जॉय केला आम्ही. पाण्यात मस्त फोटोशूट पण झाला, व्हिडिओज पण मस्त मस्त काढले, एकदम मस्त झाला आमचा दिवस. आता आम्ही निघतो, आता आम्ही आमच्या विलावर जाऊ, थोडं आमचा लंच वगैरे करू, थोडा रेस्ट करू आणि मग आम्ही आमच्या घरा जाऊ.
मस्त मजा आली, जुन्या दिवसाची आठवण आली.
<laughs>
थंडी लागली मस्त.
थंडी लागली.
आणि तुम्ही मुंगटे बघितलं, आमचे पावना डॅम आहे, अख्खा भरलेला आहे आणि
अख्खा भरलेला आणि आम्ही थोडे आहे फोटोज काढलेले आणि आता आम्ही चाललो. आम्हाला लय भूक लागलेली आहे.
अजून मन नाही भरलेलं आहे.
<laughs>
<laughs> काय जाय जाय बरेच स्पॉट दिसत जातील.
स्पॉट दिसताना आम्ही फोटोज फोटोशूट सोडून गेलो.
आमचा जयेश पण सोडून गेलेला आहे पुढं, कार पार्किंग अलाउड नाही, पण फायनली जायलेलं आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत.
Bye bye. आता आम्ही सगळं पॅक केलं आणि आता आम्ही निघालो. <laughs> आमची लोणावळा एकविराची ट्रिप एकदम मस्त झाली, सुंदर झाली आमची ट्रिप. आणि आता आमचा ह्यो लास्टचा चहा आहे.
चस चला, एकविरा माऊलीने आमचं अजूनपर्यंत सगळं व्यवस्थित केलं, दर्शन, साईट सीइंग सगळं झालेलं आहे.
चेअर्स. <laughs> व्यवस्थित केलं.
आता खाली घरा जायचं आहे.
घर आहोत सुपर चिक्कीच्या शॉपमध्ये आणि फायनली आपलं लास्ट स्टॉप असतं ते सगळ्यांचं <laughs> चिक्कीची शॉपिंग. तर आम्ही चिक्की आणि चॉकलेट्सची शॉपिंग केली. अं, हे सुपर चिक्कीचं दुकान आहे, इथून आम्ही चिक्की आणि चॉकलेटची शॉपिंग केली आणि आता फायनली आम्ही चाललो चाललो.
चला बाय.
बाय.
ब्लॉगमध्ये बघा आणि आवडला ते लाईक करा, शेअर करा आणि शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला बाय.
Bye bye.